नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 150 क्विंटल. कमीत कमी दर आहे 11,300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 14,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 13,200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा, तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आहे 13,600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर ही 13,600 रुपये क्विंटल जात आहे एक नंबर हळद हळकुंड. बघा, तसे पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेली 1171 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 15,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 14,400 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 14,990 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 13,000 रुपये क्विंटल.